Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
खरंच आम्हाला सरकारकडून थोडीशी नुकसान भरपाई पाहिजे, कारण तर आमची पोरं बाला काय खातील? हे बघा ना, असं हे जर भात असं पाण्यात दोष झाला तर आम्ही काय करणार, काय खाणार?
तात्काळ शेतीचे पंचनामे करून आणि त्याचे नुकसान भरपाई किंवा ओला दुष्काळ जाहीर करावं शासनाला, अशी आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे.
नाही नाही, खरं म्हणजे आपल्याकडे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती नाहीये. भाताचं नुकसान झालंय, पडली असतील भातं, पाण्यामध्ये बुडली असतील, त्याचं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं चुकीचं काहीतरी मागणी करणं योग्य होणार नाही. तिकडची परिस्थिती आहे, त्या जमिनीच खरडून गेलेल्या सगळ्या जमिनीच शिल्लक राहिलेल्या नाही. आपल्याकडे ती परिस्थिती नाही, पण भातात.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात परतीच्या पावसाचा धुमाकूळ, शेतकऱ्यांची दिवाळी अंधारमय. आमदार किसन कथोरे यांच्या वक्तव्यावर शेतकरी नाराज. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील तालुक्यात परतीचा मुसळधार पाऊस, विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होतोय. यामुळे शेतात कापून ठेवलेले भात पीक पाण्यात वाहून गेले आहेत. तर ऐन दिवाळीत परतीचा पाऊस पडत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावून घेतल्याने शेतकऱ्यांची या वर्षीची दिवाळी अंधारमय झाली आहे. त्यातच मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसन कथोरे यांच्या वक्तव्याने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्याने ठाणे जिल्ह्यातील सर्वच शेतकरी किसन कथोरेंवर नाराज झाल्याचे दिसून येत आहे. दिवाळीच्या पारंपरिक आनंदाला यंदा ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील बळीराजाला मुकावे लागले आहे. गावोगावी दिवाळीचा सण साजरा होत असताना शेतकरी मात्र चिंतेच्या खाईत ढकलला गेला आहे. 21 ऑक्टोबर रोजी पडलेल्या अवकाळी पावसाने ठाणे जिल्ह्यात ग्रामीण तालुक्यांमध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह धुमाकूळ घातला. वर्षातून एकदाच घेण्यात येणारे भातपीक हे ग्रामीण कुटुंबाचा आर्थिक कणा असते. त्यावरच वर्षभराचे कुटुंबाचे उदरनिर्वाह, कर्जफेड, मुलांचे शिक्षण आणि घरखर्च अवलंबून असतो. मात्र यंदा हातात पिकाचे सोने येण्याआधीच निसर्गाने दगा दिल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. पावसामुळे आजही अनेक शेतांमध्ये पाणी साचले असून भाताचे मोळे चिखलात बुडाले आहेत. सतत पाण्यात राहिल्याने दाण्याला मोड येण्याचा धोका निर्माण झाला आहे. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी यासारख्या परिसरातील शेतकरी पाण्यामधून भातपीक बाहेर काढताना दिसत आहेत. शासनाने पंचनामे सुरू केले असले तरी तातडीने मदत मिळावी अशी मागणी शेतकरी व्यक्त करीत आहेत.
काय बोलायला इच्छा म्हणणार आहे अशा पाण्यात तिथे नुकसान आहे, तो हिसाब आहे सगळा काही. काय भेटणार आहे?
सर्व सर्व शेती उद्ध्वस्त झाली.
काय करणार आहे? काय?
खरंच आम्हाला सरकारकडून थोडीशी नुकसान भरपाई पाहिजे, कारण तर आमची पोरं बाळं काय खातील? हे बघा ना, असं हे जर भात असं पाण्यात दोष झाला तर आम्ही काय करणार, काय खाणार?
2 दिवसाच्या पावसाने, हवा आणि पावसाने शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. शेतकरी चिंताग्रस्त झाले. तुम्ही पाहू शकता शेतीचं अतोनात इथे नुकसान झालेलं आहे आणि पुढे हे शेतीचा शेतकऱ्याला काय करता उदरनिर्वाहाचा प्रश्न पडलेले आहे. आणि आमचे तहसीलदार साहेबांना विनंती आहे का तात्काळ शेतीचे पंचनामे करून आणि त्याचे नुकसान भरपाई किंवा ओला दुष्काळ जाहीर करावं शासनाला, अशी आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या इकडच्या जवळजवळ 70 ते 80% शेतं पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत आणि पूर्ण भात पाण्यामध्ये पडलेले आहे.
143 सेंटीमीटर मुरबाडमध्ये पाऊस झाला होता. शहापूरचा मला साधारण अंदाज नाही, जवळजवळ त्याच झाला असेल. तर त्यामुळे त्याच दिवशी ताबडतोब आपण मुख्यमंत्री, कृषी मंत्री, जिल्हाधिकारी यांना पत्र दिली आणि शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर यांचे तातडीने पंचनामे करावे. केवळ शेतीचे नाहीत, काही घरं पडलेली आहेत, काही बांधबंदिस्ती वाहून गेलेली आहे, अशा अनेक नुकसान झालेले आहेत. त्याचे पंचनामे करण्याबाबतीमध्ये स्पष्ट सूचना दिल्यात. 2 तारखेला मुरबाडला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते, त्यांनाही निवेदन दिलं आणि त्यांनी तातडीने पुन्हा वर बोलून जिल्हाधिकाऱ्यांना सांगून सर्व पंचनामे करायला सुरुवात केली. दीपावलीपूर्वी आमच्याही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी ही भूमिका घेतली.
साहेब, जे विदर्भातील जे शेतकरी तेथील लोकप्रतिनिधी त्यांनी बांधावर जाऊन पाहणी केली आणि ते ओला दुष्काळ जाहीर करावा अशी त्यांच्याकडनं मागणी एकूण धरली जाते. त्याच पद्धतीने ठाणे जिल्ह्यामधील सुद्धा शेतकऱ्यांची मागणी.
नाही, खरं म्हणजे आपल्याकडे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती नाहीये. भाताचं नुकसान झालंय, पडली असतील भातं, पाण्यामध्ये बुडली असतील, त्याचं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं चुकीचं काहीतरी मागणी करणं योग्य होणार नाही. तिकडची परिस्थिती आहे, त्या जमिनीच खरडून गेलेल्या सगळ्या जमिनीत शिल्लक राहिलेल्या नाही. आपल्याकडे ती परिस्थिती नाही, पण भाताचं शेतीचं नुकसान झालं.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.